मला या प्रयोगासाठी दोन विद्यार्थी लागेल आणि दोन विद्यार्थी लागेल. तू नाही, तू नाही, तू अडकलीस आहे. आणि पाठीमागचं तू, अरे लाजू नको.
ए जा ए, जा तू सायराज, जा जा ना सायराज, जा ये जा.
अरे तुला खाऊ देता आलं पाहिजे त्यासाठी.
ए जा ना.
पाठीमागची
ए सायराज जा.
पटकन इकडे दोन मुली पाठी, वैभवी कमी आहे आणि पाठीमागे कोणी इच्छुक असेल तर या मुलींमध्ये. हा आलेली. आपलं नाव काय?
विवेक महादेव कोळी. विवेक महादेव कोळी.
विवेक. हे पहा विवेक आलेला आहे. विवेक सरनेम.
कोळी.
आपलं नाव?
वेदांत मुरुगेश कोळी.
वेदांत.
मुरुगेश.
वेदांत, वेदांती कुठे? लाजला तो. लाजू नको. नाश्ता केला का?
नाही.
आंघोळ केली का?
केली.
आंघोळ केली का?
केली.
हो बोलायचं. नाश्ता केला?
हो.
आंघोळ केली?
हो.
झाले ना लग्न?
हो. नाही.
नाही? मग तू हो हो काय करतो? विवेक, लग्न झालं नाही का केलं नाही?
केलं नाही.
केलं नाही. केलं नाही, नाही तर झालं असतं. ठीक आहे, काम करा तुम्ही आता दोघे जण माझ्या या साईडला या दोघे जण. ओके, पुढे या तुम्ही एक एक जण.
वैभवी प्रवीण कोळी.
वैभवी, वैभव कुठे?
नाही.
नाही माहिती. तू ये पुढे. नाव काय आपलं?
जान्हवी कोळी.
मोठ्याने सांग ना.
जान्हवी कोळी.
एवढाच आवाज आहे.
जान्हवी कोळी.
जान्हवी आलेली आहे आणि आपल्या समोर असे चार विद्यार्थी आले, म्हणजे दोन विद्यार्थी, दोन विद्यार्थिनी. आणि मला वाटतं चारही जे विद्यार्थी जे आहेत ते हुशार आहेत. Yes or no?
Yes.
ठीक आहे. तर हे काही आपल्याकडे चिठ्ठ्या आहेत. वेदांत, बॅगेमध्ये हात घाल. काय आहे का? बघ ना व्यवस्थित बघ, काय आहे का?
नाही.
नीट बघ, हात घालून बघ. काहीच नाही. उलटी कर. अरे हात घालून उलटी कर. हा अशी अशी. हा बघ बर काय आहे का? बघ ना वेदांत, तू वेदांती का? ए दाखव कशा, सरळ कर. काय आहे का? नाही. वेदांत तुला चिठ्ठी एकच पाहिजे ना, एकच घे. वैभवी तुला एक, जान्हवी तुला एक आणि विवेक तुला एक. त्याला छोटी वाली आवडते, घे. छोटी पाहिजे म्हणतो, छोटी चिठ्ठी. ओके, तुम्हाला चिठ्ठी कोणी दिली? तुम्हाला चिठ्ठी कोणी दिली?
मी दिली ना, त्यातच माणसाने यांनी दिली. आता काय करायचं माहितीये? अं, पाठीमागे जायचं, सरांकडे पेन असेल, इकडे सरांकडे पेन आहे, पेन मागून घ्यायचा, म्हणजे त्या बोलायचा आणि तुमचा आवडता खाऊ या चिठ्ठीवर लिहायचा. या चिठ्ठीवर काय लिहिलंय का?
नाही.
चिठ्ठी एकदम कोरी. ओके, तुमचा आवडता खाऊ चिठ्ठीवर लिहायचा. दोन खाऊ लिहायचे जे तुम्हाला आवडतात, काही पण लिहा, गुलाबजाम, बर्फी, वडापाव, समोसा. फक्त महत्वाचं म्हणजे पातळ पदार्थ लिहू नका. हा, पातळ पदार्थ नाही लिहायचं. नाही सांडलं तर राडा होईल ना, त्यामुळे पातळ पदार्थ नका लिहू. काय चिकन चिकन पाहिजे, काही हरकत नाही. चला जाऊ शकता. आणि पाठीमागे सर बसले, त्यांच्याकडे पेन आहे, पेन मागून घ्या आणि सेपरेट सेपरेट खाऊ घ्या. कोणी एकमेकांकडे पाहायचं नाही. इकडे दो, दोन मुली आहेत ना, तुम्ही सरांकडून पेन घ्या. पाठीमागे विवेक, इकडे पेन आहे बघ, विवेक इकडे पेन आहे. हा आहे ना, घ्या, लिहून घ्या. आवडतं खाऊ घ्या. दोन पदार्थ जे तुम्हाला खायला आवडतात, सुंदर अक्षरात लिहा. थोडं मोठं अक्षर काढलं तरी चालेल, फक्त सुंदर अक्षर काढा. पातळ पदार्थ लिहू नका. जान्हवी, तू काय रामायण देते का काय? नाही, एवढ्या वेळात माझं रामायण लिहून झालं असतं. रामायण. चिठ्ठीची बारीक घडी घालायची, तिकडे तिकडेच चिठ्ठीची बारीक घडी घालायची आणि मग चिठ्ठी माझ्याकडे आणून द्यायची, या बॅगेत टाकायची आपल्या. ओके, तर आता जागा झाली आपल्याला. Thank you sir. चिठ्ठीमध्ये आवडतं खाऊ लिहिला तुम्ही, चिठ्ठीची बारीक घडी घातली. जान्हवी एक चिठ्ठी टाक वरून, एक एक एक, दोन, तीन, चार आणि चारच नाही का? ओके, चारही चिठ्ठ्या कुठे? आता एक चिठ्ठी काढायला लावायची आपल्याला, लकी ड्रॉ सारखं एक चिठ्ठी काढूया. पण मुलांना सांगायचं का मुलींना सांगायचं? थोडं पुढे या तुम्ही. मुलांना सांगायचं का मुलींना सांगायचं चिठ्ठी काढायला? मुलांना, मुलींना? ठीक आहे, मी सांगतो चिठ्ठी काढायला सांगूया वैभवीला. वैभवी, चिठ्ठ्या मिक्स कर, मिक्स मिक्स कर ना, मिक्स कर, एकत्र कर सगळ्या चार चिठ्ठ्या आहेत ना?
हो.
हा, एक चिठ्ठी काढ, कोणतीही एकच. ओके, आणि मोठ्याने वाचून सांग, समोर बघ ना. एक टाकल्या. ओके, आता सांग मोठ्याने, मोठ्याने वाच, समोर बघ ना, मोठ्याने वाच.
शेव चिवडा आणि लाडू.
शेव चिवडा आणि काय स्टँडर्ड पदार्थ मागवलाय, शेव चिवडा आणि लाडू.
लाडू.
लाडू ए, काय लाडू खाऊन, लाडू खाऊन याचे गालवर आले. तुला काय करायचं? समोर बघ.
लाडू, काय स्टँडर्ड पदार्थ खाते. काय आलं चिठ्ठीमध्ये? काय काय आलं?
शेव चिवडा आणि लाडू. शेव चिवडा आणि ला
शेव चिवडा आणि लाडू.
लाडू.
ठीक आहे, आपल्याकडे डब्बा आहे. हा डब्बा असा आहे, जादू डब्बा आहे. जो खाऊ पाहिजे तो खाऊ मिळतो त्याला. ठीक आहे, पाहिजे तो खाऊ मिळतो. शेव चिवडा लाडू आणायचा मी प्रयत्न करेन. डब्बा एमटी आहे. दिव्या, सॉरी, वैभवी, हात धर. काय आहे बघ ना, उलटा कर, त्यांना दाखव सर्वांना. काय आहे का डब्यामध्ये? डब्बा एमटी आहे, पकड ना हातामध्ये, बघ बरं काय आहे का? तू बघ बरं, उलटा करून बघ, काय आहे का? हे तिकडे ढुलती का? आणायला लागलं. जान्हवी, डब्बा असा पकडायचा आणि जान्हवी डब्बा डोक्यावर पकडा. थोडं इकडे उभे राहा, पुढे उभे राहा, थोडं तिकडे थांबतो. तू नाही वैभवी, तू थांब तिथे. ओके, आणि तू आहे ना समोर बघ. ठीक आहे, डब्बा डब्बा एमटी आहे, डोक्यावर ठेव. जान्हवी ठेव ना डोक्यावर. आणि डब्बा सोडायचा.
नाही.
डब्बा जर सोडला तर मग लाडू खाली पडतील ना. समोर बघ. आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे दोन घटका बसा. दोन घटका बसा आणि खळखळून हसा. त्यांना खूपच कवळा हसायला येते. आपल्या कार्यक्रमामध्ये शंभर टक्के मनोरंजनाची खात्री आहे, कारण आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे दोन घटका बसा आणि खळखळून हसा. आपल्या समोर थोड्याच वेळात गरमागरम पाहूया त्यांनी मागितलं खाऊ येतोय का? शेव चिवडा आणि लाडू. समोर बघ ना, पाहूया गरमागरम शेव चिवडा आणि लाडू.
लाडू.
Y venga conmigo. Vámonos al viaje para buscar los sonidos mágicos de Ecuador.
वैभवी, तुला काही वास वगैरे येतो का?
नाही.
नाही येत, वास येत नाही तुला. ही म्हणती मला काळा वास येतोय. हिला दिवसा ढवळ्या काळा वास येतोय. वेदा, तुला वास येतो?
नाही.
वैभवीला वास येतो? वेदांतला वास येतो? या दोघांना सर्दी झालेली. तू ये पुढे. विवेक, तुला काही खरं खरं सांगायचं, तुला काही वास वगैरे येतो का?
हो.
मोठ्याने सांग.
हो.
याला वास येतोय, याला वास येतोय नक्की? मग हा वासच दिसतोय. गरमागरम. अरे, मला वाटलं टेबलच आहे, टेबल इकडे आहे नाही का? गरमागरम ए गरमागरम ए अरे हात भाजेल ना, मी देतो तुम्हाला, असं नाही करायचं, हात भाजेल. गरमागरम, अरे हात भाजेल ना, ए गरम, हा गरम आहे. गरमागरम, अरे गरमागरम लाडू. आणखी एक, आणखी एक, हात भाजतोय नाही, आणखी एक लाडू. तुझं तुझं नाव काय? काय? शाळेला कितीला आहे?
सहावी.
शाळेचं नाव?
अंकुर.
हा?
अंकुर बानू.
तुझं नाव काय? खाऊ आवडला का तुला? आवडला? खा म्हणतो, चकना भारी होता. हो, चकना नाही तो खाऊ आहे. बस जागेवर बसा तुमच्या. Sit down. Thank you very much.